गवार भाव 35 रुपये. घोसाळ भाव 20 रुपये. काकडी भाव 8 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. टोमॅटो भाव 22 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये. ज्वाला मिरची भाव 30 रुपये. काळावाल भाव 30 रुपये. भेंडी भाव 25 रुपये. वांग भाव 25 रुपये. कारलं भाव 30 रुपये. सुपर टोमॅटो भाव 28 रुपये. कारलं भाव 30 रुपये. लिंबू भाव 15 रुपये. काळावाल भाव 25 रुपये. वांग भाव 30 रुपये. मोठी साईज भोगी भाव 15 रुपये. काकडी भाव 10 रुपये. भेंडी भाव 20 रुपये. मीडियम साईज भोगी भाव 12 रुपये. राजमा भाव 30 रुपये. वाटाणा भाव 75 रुपये.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 3 ते 6.
3 ते 6. मेथी?
मेथी 7 ते 10.
शापू?
शापू 2 ते 5.
पालक काय भाव गेले?
पालक 2 ते 5.
2 ते 5. कांदापात?
कांदापात 8 ते 10.
8 ते 10. मुळा?
मुळा 8 ते 15.
8 ते 15.
आवक होती पण पावसामुळे गिराईक नव्हतं, त्याच्यामुळं मालाला जो रेट पाहिजे तो रेट भेटला नाही.
पावसामुळे गिऱ्हाईक.
शेतकऱ्यांची नाराजगी.
धन्यवाद.